नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
आईची भेट झालीच नाही. केवळ 1 किलोमीटर अंतर बाकी असताना डॉक्टर मुलावर काळाचा घाला. पुणे बेंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर पुलाची शिरोली येथील दर्ग्याजवळ अज्ञात वाहनाच्या धडकेत तरुण डॉक्टर जागीच ठार झाला. आईच्या डोळ्यावर औषधोपचार करण्यासाठी त्याला गावाकडे बोलावून घेतलं होतं, पण माई लेकरांच्या भेटीआधीच नियतीनं मुलास हिरावून नेलं. मुलाच्या दुर्दैवी मृत्यूनं आईसह कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. अपघात शनिवारी सकाळी 9च्या सुमारास घडला. मृत तरुणाचं नाव डॉक्टर प्रसाद दिनकर बुगडे, वय 29, राहणार मलिग्रे, तालुका आजरा, जिल्हा कोल्हापूर आहे. याबाबत अधिक माहिती अशी की डॉक्टर प्रसाद आज सकाळी मिरजहून मलिग्रेकडे जात असताना त्यांच्या दुचाकीला MH 09 JV 8059ला पंचगंगा नदी येथील पीर दर्ग्याजवळ अज्ञात ट्रकनं जोराची धडक दिली. या अपघातात तो जागीच ठार झाला. प्रसाद याला तीन बहिणी असून त्याच्या वडिलांचं 6 वर्षापूर्वीच निधन झालंय. प्रसाद हा अभ्यासात हुशार होता. त्याचं 10वीपर्यंतचं शालेय शिक्षण गावातच झालं, तर 12वीचं शिक्षण गडहिंग्लज तर वैद्यकीय शिक्षण कवठेमहांकाळ येथे झालं होतं. तो आपल्या डॉक्टर बहिणीकडे मिरज येथे राहत होता. प्रसाद याच्या आईच्या डोळ्यावर उपचार करण्यासाठी त्याने आईला गावावरून फोन करून तावडे हॉटेल इथे येण्यास सांगितलं होतं. तिथून ते दोघे मोटरसायकलवरून कनेरी मठ इथं उपचारासाठी जाणार होते, परंतु पीर दर्गा ते तावडे हॉटेल केवळ 1 किलोमीटरचं अंतर राहिलं असताना आईच्या भेटीविनाच प्रसादचा अपघाती मृत्यू झाला. प्रसाद हा कुटुंबात सर्वात लहान असला तरी त्याच्या कुटुंबियांची सर्व जबाबदारी त्याच्यावर होती.